दे विश्वव्यापी, तुझी पाऊले सेवू दे ग्रामरूपी, तुझे ज्ञान सर्वांतरी संचरू दे, तुझा सत्यानंद लोकी भरू दे, खरे नाम निष्काम ही ग्राम सेवा, झटू सर्व भावे करू स्वर्ग गावा, पडो दे बडो दे हकाली पडू दे, घडू दे प्रभु एवढे हे घडू दे. सद्गुरुनाथ महाराज की जय.
ग्रामगीता अध्याय 15वा, गोवंश सुधार.
श्री गुरुदेवाय नमः. एका श्रोतियाने प्रश्न केला, दुधाचा दर दुष्काळची पडला, उठले ताक लोणी सकळाला, गोमातेचे दूध देणारे लबाडी करीती, म्हशीच्या दुधात पाणी घालती, गाईचे म्हणून विकती अधिक भाव घेऊनी, कोठे गाई राहिल्या आता, तुरळक दिसती विकता वाचता, वदती चपला जोड्या करिता, वासरेही करोडो, गोपालांचा देश भारत, आला गाई गुरे पूजित, परंतु गाई झाल्या खात, लक्षची नाही तयाकडे, त्यातील काही कसाब घेती, काही दुसरीकडे नेती, उरल्या त्या कचरा असती गाई साऱ्या, चारा पाणी अति महाग, नाही व्यवस्थेसाठी मार्ग, मानवची अर्थपोटी मग गाई कशा पाळाव्या, ऐकोनी त्याचे विशद विवरण, म्हणालो तुमचे म्हणणे मान्य, परी आता आपुलाची संपूर्ण दोष आहे. भारत कृषी प्रधान देश, शेतीसाठी हवा गोवंश, गोवसाय तुका नसे सत्वांश, अन्यत्र शुद्ध, म्हणून गोवंश सुखी होता, तोवरी नव्हती दरिद्रता, नव्हती ऐसी विपुलता रोग राईची, गोमय गोमूत्र मिळोनी रात्रंदिवस, कायम होता भूमीचा कस, पेवे भरती गावा गावास, धान्याची भूमी आणि जनावरे हीच उत्पत्तीची कोठारे, एकाची अनेक होती खिल्लारे. जोडधंदा हा घरोघरी, घरोघरी दूध दुभते, अन्न धान्याची सहाय्यकते. आबाल वृद्ध राहत होते सशक्त आणि निरोगी. म्हणून गाई गुरा गोधन ऐसे सत्य नामाभिधान. सुखी होता भारत संपूर्ण गोवंशा सुकोनिया. परी पुढे झाले दुर्लक्ष, काही भोवला राज्य पक्ष. गाई होऊनी बसल्या भक्ष, वाढले दुर्भिक्ष त्यागुणे. आपण दुधाळ म्हशीकडे गेलो, चहा कॉफी आदी पिऊ लागलो. म्हणून गाई समेत मुकलो सर्वस्वासी. प्राणी खाऊन एकदा तोषला, तो नित्यासाठी त्यास मुकला. मग उठले दुमते संतान खतादी त्याला, ऐसे केले वेड्यापरी. गाई विकोनी पोट भरले, मग नित्यासाठी खाईला कुठले. पोट बांधोनी गाई सपोशिले, त्यास लाभले सौख्य पुढे. गोरक्षणी संरक्षण ऐसे पूर्वजांचे कथन. म्हणून गाई करिता प्राण दिले अनेक शुरांनी. श्रीकृष्ण आणि शिवशंकर, वशिष्ठ आणि दत्त दिगंबर, दिलीप शिवाजी गोसेवा तत्पर, संत पार गोभक्त. ज्यांनी त्यागिले सर्वस्वास, करतरी भिक्षा करुतरी वास. ऐसे निष्काम गुरु ही गोसेवे न विसंगती कदापि. गाईच्या शरीरात सर्व कल्पिले जे देवी देव, तयांचा हाची असे भाव. गाय अधिष्ठान देशाचे, तिच्या शेणाने पिके शेती, शेती देई सुख संपत्ती. म्हणून शेना माझी लक्ष्मीची वसती वर्णिली असे. गोरसाने आरोग्य शरीरी, मग कोठे राहिला धन्वंतरी. सत्वांश मिळता बुद्धी गोजिरी, सरस्वती ही गोदुग्धी. उदर रोगाचे नाशक, सत्वांश देई गाईचे ताक. तुपाने शांत डोळे मस्तक, चंद्र सूर्य धनुनेत्री. गाय जिवंत आरोग्य धाम, तिचे पुत्र प्रत्यक्ष परिश्रम. राष्ट्र सुखाचा मार्ग सुगम, गोसेवे योगे. म्हणून सकलांचे कर्तव्य आहे, जेणे गोवंश सुधारणा होय. ऐसा करावा काही उपाय सर्वतो परी. कसावा आपुल्या गावातुनी, गाई नेती बघता नयनी. दुःख व्हावे सकलांच्या मनी, परतवाव्या त्या गाई. ऐसे दलाल हाकुनी द्यावे, अथवा अन्य कामी लावावे. परोपरी.
सुमार्गी वळवावे, घेते देते सर्वची विघ्नारासी समजावे. एवढे का श्रीमंती पावे, मरे तो घरी खतमूत घ्यावे, तरी पडे सेवा गायीची. द्वारी सकाळी गाय हंबरली, गोमूत्र देऊन या उठली, म्हणजे समजावी पवित्रता झाली जागे माझी. ज्याने घरी शेती आहे त्याने अवश्यची पाळावी गाय, मळमूत्र सर्व उपयोगी राहे, ऐसी गाय माऊली ती. गाय माऊली आई समान, तिची निगा असावी पूर्ण, न करावी गोमाशाची खाण, अथवा सापडा हाडांचा. घालुनी चारा पेंड चुरी, गाय करावी हत्ती परी, प्रेमे गोंजारुनी घरोघरी, गाय प्रसन्न ठेवावी. गावी असावा आदर्श सांड, बैल निपजावया धिपाड, सुंदर होईल शेतीसी जोड, बहावया बैलांची. उत्तम गाई सुंदर सांड, पाहता आनंद वाटे उदंड, दूध पिओनी मुले प्रचंड शक्ती दाविती. तेची खरे सात्विक सौंदर्य, मुले गोंजारिती वत्स गाय, दूध पिओनी राहती तन्मय खेळी मेळी. गोवंशाचे दूध वाढे, तरीच संतान उन्नती सचडे, खाऊ घालुनी लाडू पेढे, उगीच पोटे वाढती. कृत्रिम दूध लोणी काही, गोरस तुल्य ठरणार नाही, नाना रोग वाढती देही, न करता कृत्रिमतेने. सर्व थैव यंत्रांनी सकाळी, शेती सुखकर होणार नाही. गावाची संपत्ती गावी राही, सुगम तो मार्ग उत्तम. यासाठी गाई गुरांची जोपासना, घरोघरी ठेवाव्या गोवत्स खाना, प्रसन्न दिसावे पशु नाना, उत्तम लाभावे दूध दही. दुधादयाची योग्य पूर्ती व्हावी आपुल्या गावाप्रती, घरोघरी गाई वासरे असती, तेची गाव भाग्यशाली. जो आपुल्या घरी गाय न ठेवी, तयासाठी गोरक्षणे असावी, गरिबांची तेथे सोय व्हावी, उत्तम लाभावा गोरस. काही ठिकाणी गोरक्षणे करती, मरतुकड्या गाई जमविती, त्यांच्या नावाने पैसे खाती, गाई मारती उपवासी. ऐसे नको गोरक्षण, जे दुखवी मानवी मन, राहावी गाई सांड पाहुन, प्रसन्न जनता सर्वदा. गोरक्षणे दही दुधाची सोय व्हावी, लोकी सुख संपन्नता यावी, कोरडी गोपूजा करावी, घरोघरी अथवा गाई. उत्तम चारा पेंड देऊन वाढवावे गाईचे.
वजन, आदर्श गाई म्हणून ठेवून उत्तम गोधन वाढवावे. गावी सुंदर गाईचा तांडा, चराया गोचर भूमी उदंडा, नदी तळे विहिरीचा आखाडा भव्य जैसा, उत्तम ऐसा देवसांडा, मुबलक तलावा चारा बिघड, बीजारोपणी दूध कावड देती गाई, तेची खरे गोरक्षण, नाही तरी कसाब भुवन, उगीच गाई वाड्यात कोंडून गोरक्षण का होई. गाईस नसे चराऊ जमीन, तरी मोकळी पाडावी सरकाराकडून, अथवा गावी करावी अर्पण जमीनदारांनी. गोरक्षणाचा व्हावा अभ्यास, नाना प्रयोग सावकाश, कैसे पुढे गेले अन्य देश, ती माहिती द्यावी सर्वा. गोवंशाच्या रोग निवारणा, गावी ठेवावा दवाखाना, लाभ मिळावा सर्वांना, प्रतिबंधकता समजावी. गावोगावी व्हावी गो उपासना, गोसेवा गोदुग्ध मंदिर स्थापना, रुची लावावी थोरा लहाना, गोदुग्धाची परोपरी. सर्व करावे जे जे करणे, परी सुधारावे सात्विक खाणे, त्या वाचोनी सद्बुद्धी येणे कठीणची वाटे. सात्विक खाद्य पेया विना काही, गावी आरोग्य येणार नाही. उत्तम शक्ती नसता देही, संपत्ती ही कैची. उत्तम दूध उत्तम सांडा, उत्तम शेती उत्तम बिवडा, उत्तम कामगार प्रचंड शक्तिशाली. ऐसे ज्यांनी गाव केले, तेची आज प्रतिष्ठा पावले. एरवी तोरा करुणी मेले निकामी ते. निकामियाची व्यर्थ संपत्ती, निकामियाची व्यर्थ शक्ती, नाना मार्गे संपोयंती दुःख देई जीवासी. खूप सत्वमय खाऊनी अन्न, मेद घेतला वाढवून, येथे रोगाची फौज निर्माण होतसे दुःख द्यावया. म्हणून केले पाहिजे काम, आरोग्यदायी कुणी व्यायाम, अंगातून निघता घाम, नष्ट होती रोग जंतू. व्यायाम आरोग्यदायी मित्र, हे ध्यानी ठेवावे सूत्र. आळस वैरी मानिला सर्वत्र सर्वतोपरी. व्यायामाविन सात्विक भोजन, तेही मारी विकारी होऊन. व्यायामे होय अग्निदीपन, अन्न पचन सहजची. व्यायामे जडत्व जाई दुरी, व्यायामे अंगी राहे तरतरी. रक्त व्यवस्था उत्तम शरीरी, वाढे विचारी सजीवपण. व्यायामाने सशक्त स्नायू, व्यायामे मानव होय दीर्घायु. व्यायामहीन पित्त कफ वायू, जर्जर अत्यंत. व्यायामे वाढे प्रतिकार शक्ती, स्वावलंबनाची प्रवृत्ती, व्यायामे अंगी वाढे स्फूर्ती कार्य करण्याची. ऐसा व्यायाम सर्वांकरिता असे उपयुक्त पाहता, ही नव्हे केवळ एकांगी संस्था पहिलवानाची. कोणी व्यायामा मागेच लागले, ते मल्ल पहिलवान झाले. लोकाधिपोनी सामर्थ्य दाविले देह शक्तीचे. त्यात कोणी बक्षिसासाठी करीती जीवनाची आटाआटी, पैशासाठी मारापिटी करीती कोणी. देह झिजवावा सेवेस्तव, सत्य मार्गे रक्षावे गाव, दुर्बळासी उचलावे हेची वैभव मल्ल विद्येचे. परी इकडे नाही ध्यान, नष्ट करोनिया मिष्टान, शक्ती खर्चिती दुष्कर्मी घृणा. ऐसे व्यायामी कितीतरी. कोणाच्या भरदार देहावरी, कपडे मुलायम जरदारी, आपुल्याच खाद्य खुराकीची खरी सर्वदा चिंता. गाव सेवेचे काम आले, त्याचे पुढारी पण दिले, तरी तोंडची चाले स्वयं न करी एकही. कपड्यासन पडावी वडी, म्हणून दुरुनीच सांभाळी, कामे अडती माणसे सगळी, परी तो जागचा हलेना. असेल कुस्ती माझी बरवा, परी तो प्रसंगी कामी न यावा, तो मल्ल म्हणून गौरवावा कोणत्या न्याये. तोची खरा पहिलवान, जो देह उन्नती साधुनी पूर्ण, सेवेसाठी अर्पितो जीवन हनुमंता परी. नुसते दंड मोंडे मारणे, कुस्ती जिंकणे चणे पचविणे, थोडा लहानास दंडी देणे, नव्हती लक्षणे व्यायामाची. साधाया सेवेचा उपक्रम, कराया जीवनाचे काम, जो शक्ती देतोच व्यायाम आवश्यक सर्वा. व्यायाम मंदिरातची काही, व्यायाम होतो ऐसे नाही, उत्पादनासी सहाय्यक होई तो व्यायाम श्रेष्ठ ऐसा. हाते घेऊनी दंड मारणे, त्याहुनी उत्तम पाणी ओढणे, दळणे फोडणे जमीन खोदणे, आरोग्यदायी जीवनाचा अमोल वेळ, घालोनी खेळती तकलादी खेळ, त्यापेक्षा परिश्रमाचे फळ उत्तम सर्वतोपरी. दळण कांडनाधिके उत्तम, मिळे आरोग्यकारी व्यायाम, देह विशेष नाही कार्यक्षम, ऐसा सत्वांशही लाभे. वाचेल बरीचशी संपत्ती, देशात वाढेल श्रमाची शक्ती, सर्व कार्याची होईल पूर्ती गावीच या मार्गाने. होऊन या लोकसेवा, आरोग्याचा लाभेल मेवा, गावास लाभे सुखाचा ठेवा अडचण कोठे कशाची. आपुली शेती आपुल्या कष्ट शेणमूत्रादी घालुनी गोमटे करिता ऐसी आदर्श नेटे उत्पन्नासी वानरुरे. आबाल वृद्ध नर नारी यासाठी झटतील घरोघरी तरी सर्व सुखे संसारी लाभतील त्यांना. लाभेल व्यायामाचे फळ कामा माझीच सकळ निसर्गाची देईल आरोग्य बळ सर्व लोका. वनस्पती आदीचा सहवास सूर्यकिरणातील सत्वांश शुद्ध हवेतील श्रम सर्वास अमृतापरी लाभदायी. मग गाव असो की शहर तेथे रोगांचा न राहे संचार. एक एक व्यक्ती करील आचार ऐसा जरी व्यसने आळस दुराचार यापासून राहिला दूर. ऐसा एक एक घटक सुंदर पाहिजे गावी. सद्गुण जेथे जेथे दिसती ते उचलोनी आणावे अनुभवाप्रती. यानेच उन्नत होईल व्यक्ती जीवन सुधारेल गावाचे. जीवन लाभावे उज्ज्वलतेचे तरी सर्व कामधाम असावे सोयीचे. जे जे कराल ते ते चालावे साचे त्याच मार्गी. भोजनस्थानी निद्रास्थानी सभास्थानी उद्योगस्थानी विशेष प्रसंगी सहजस्थानी सद्विचारेची वर्तावे. संस्कार आणि शुद्ध बद्धता आरोग्य आणि पवित्रता यावरी लक्ष ठेवून सात्विकता बिंबवावी जीवनाची. याकरिता बोललो काही दिनचर्या आहार विहार आदी कार्य ग्रामस्थानी अनुभवनिया उद्धार करावा जीवनाचा. ऐसे करावे एक एक कार्य जेणे गावी नांदेल सात्विक सौंदर्य. यातची स्वर्गीय सुखाचे माधुर्य तुकड्या म्हणे. इति श्री ग्राम गीता ग्रंथ गुरुशास्त्र स्वानुभव संमत गोरस व्यायाम सेवन कथित 15वा अध्याय संपूर्ण. सद्गुरुनाथ महाराज की जय.
सर्वांनी नामजपास करावी सुरुवात.
राम कृष्ण हरी जय जय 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 राम हरी जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. सद्गुरुनाथ महाराज की जय.
परमपूजनीय श्री गुरुदेव, आजच्या सामुदायिक पठणाकरिता उपस्थित मातृपिल्लो पुत्रपिल्लो, आज आपणास 15वा अध्याय पठण केले आहे. त्याकरिता आपल्याला मार्गदर्शन करणार आहे नीताताई मोहोळ, नम्रताताई मोहोळ.
परमपूजनीय श्री गुरुदेव, चराचरात वास करणारी श्री गुरुदेव शक्ती, ब्रह्मलीन वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज, समर्थ सद्गुरु श्री आडकोजी महाराज यांना सर्वप्रथम मी अभिवादन करते. त्याचप्रमाणे ग्रामगीता पठणाकरिता उपस्थित माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि माझ्या बाळ गोपाळांनो, आज आपण ग्रामगीतेतील अध्याय क्रमांक 15 गोवंश सुधार याचे सामूहिक पठण केलेले आहे. हा अध्याय ग्रामनिर्माण पंचकातील असून या अध्यायामध्ये वंदनीय महाराजांनी गोवंश ऱ्हासाची कारणे, त्यानंतर गोमातेचे दिव्यत्व, गोवंश सुधारणाची आवश्यकता, उपाय, आहार आणि सात्विक भोजन आणि सदाचार धर्म या विषयावर प्रकाश टाकलेला आहे. हिंदू धर्मामध्ये गोमातेला अनन्यसाधारण महत्व प्राप्त झालेले आहे. गोमातेमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास आहे. त्याचप्रमाणे गोमातेच्या शेणामध्ये लक्ष्मीचा वास आहे. तर गायीचे तूप हे औषधीयुक्त गुणधर्माचा अंश त्यामध्ये आहे. त्याचप्रमाणे दत्त महाराजांनी तर गायीला आपले गुरु मानलेले आहे. भगवान श्रीकृष्ण, गुरुवर्य वशिष्ठ हे निस्सीम गोभक्त सुद्धा होते. प्रत्येक सणामध्ये किंवा आणखी काही उत्सवामध्ये आपण गायीची पूजाही करतच असतो. पण अलीकडे जर बघितलं तर आता मात्र आपल्याला दुधाचा दुष्काळ पडल्याचे दिसून येते. म्हणून अध्यायाच्या सुरुवातीला वंदनीय महाराज म्हणतात की एका श्रोतियाने प्रश्न केला, दुधाचा दुष्काळची पडला, कुठले ताक लोणी सकळाला गोमातेचे.
म्हणजे आजची परिस्थिती जर बघितली तर आज आपल्याला दुधाचा दुष्काळ पडल्याचे दिसून येते. त्याचे एकच कारण गोमातेची होत असलेली घटती संख्या, म्हणजे आता गायीची संख्या कमी झालेली आहे. जर गायीची संख्या कमी झाली तर आपल्याला मिळणारं जे काही दूध आहे ते सुद्धा मुबलक प्रमाणात मिळणार नाही. म्हणूनच मुबलक प्रमाणात मिळणार नाही म्हणजे पर्याय आपल्याला त्याची कमतरता भासू लागते. तर त्यापासून मिळणारे जे काही दुग्धजन्य पदार्थ आहे ते कसे काय मिळणार? मात्र काही ठिकाणी दुधामध्ये लबाडी केल्याची सुद्धा दिसून येते. त्यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी टाकतात आणि त्याचा भाव मात्र भरमसाठ घेतात. त्याचप्रमाणे वंदनीय महाराजांना गोवंश सुधारण्याची सुद्धा आवश्यकता आहे. त्यानंतर महाराज म्हणतात की भारत कृषी प्रधान देश, शेतीसाठी हवा गोवंश, गोरसा इतुका नसे सत्वांश, अन्यत्र शुद्ध. भारत हा कृषी प्रधान देश आहे. भारतात जवळपास 70% लोक शेती व्यवसाय करतात आणि त्याचप्रमाणे त्याला एक अनुसरून म्हणून पूरक व्यवसाय म्हणून दुग्ध व्यवसाय सुद्धा करतात. परंतु शेतीसाठी आपल्याला उत्तम बैल जोडीची सांगड असणे सुद्धा तितकेच महत्वाचे आहे. जोपर्यंत भारतात गोवंश सुखी होता तोपर्यंत आपल्याकडे दारिद्रता नव्हती आणि आपला देश हा स्वयंपूर्ण होता. त्यानंतर आपण गायीला आईचा दर्जा देतो, म्हणजेच आपण गायीला माता म्हणून सुद्धा समजतो. म्हणूनच वंदनीय महाराज म्हणतात की गाय माऊली ही आई समान, तिची निगा राखावी पूर्ण, न करता गोमाशांची खाण अथवा सापळा हाडांचा. ज्याप्रमाणे मूल आपल्या आईची काळजी घेत असतं त्याचप्रमाणे आपण गायीची सुद्धा काळजी घ्यायला पाहिजे. गायीला लागणारा चारा, पाणी, चुरी यासारखे पदार्थ देऊन तिला हत्तीसारखी बलवान करायला पाहिजे. आणि त्याचप्रमाणे प्रत्येक घरी प्रेमाने गोंजारून तिला प्रसन्न ठेवता यायला पाहिजे. असं जर आपण करत नसू तर त्यामुळे आपल्याला गायीच्या हाडांचा पूर्णपणे सापळा झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचप्रमाणे वंदनीय महाराज म्हणतात की आजच्या हल्ली परिस्थितीमध्ये आपल्याला कृत्रिम दूध लोणी सुद्धा बाजारात मिळत आहे, म्हणजे त्यामध्ये भेसळ केल्याचे दिसून येते. म्हणूनच महाराज म्हणतात की कृत्रिम दूध लोणी काही गोरस तुल्य ठरणार नाही, नाना रोग वाढती देही न कळता कृत्रिमतेने.
आईचे दूध हे बाळासाठी अमृततुल्य असते. त्याचप्रमाणे आपल्या शरीरासाठी सुद्धा गाईच्या दुधाची तितकीच महत्वपूर्ण आहे. म्हणजे गोघृत दुग्ध तक्रपान याला सात्विक आहार म्हटलेला आहे. त्याचप्रमाणे गाईच्या दुधाला पूर्ण अन्नाचा दर्जा देण्यात आलेला आहे. परंतु अलीकडे जर बघितलं तर त्यामध्ये भेसळ केल्याचे दिसून येत आहे. म्हणजे कृत्रिम पदार्थाची चव नैसर्गिक पदार्थाला कशी काय येणार? म्हणूनच जेव्हा आपण कृत्रिम घटक शरीरामध्ये घेतो तेव्हा मात्र आपल्या शरीरामध्ये विविध व्याधी तयार होतात आणि या व्याधी इतक्या नकळत असतात की त्या आपल्याला कळत सुद्धा नाही. उदाहरण सांगायचे झाले तर बाजारात मिळणारं पनीर हे आरोग्यासाठी सर्वात धोक्याचे आहे. त्याचप्रमाणे गोवंश सुधारामध्ये गोरक्षण हा सुद्धा एक भाग आहे. म्हणूनच गोरक्षणाविषयी म्हणताना महाराज बोलतात की काही ठिकाणी गोरक्षणे असती, मरतुकड्या गायी जमविती, त्यांच्या नावाने पैसे खाती, गायी मारती उपवासी. आपण बऱ्याच ठिकाणी गोरक्षणे बघितो, पण त्या गायी जर बघितल्या तर त्यांचा नुसता हाडांचा सापळा आपल्याला दिसत असतो. का बरं? कारण त्यांना योग्य त्या प्रमाणात चारा पाणी मुबलक प्रमाणात मिळत नाही म्हणून. परंतु गोमातेची पूजाच करण्या इतकं तिचं महत्व नाही, तर तिच्यासाठी योग्य चारा पाण्याची व्यवस्था करायला पाहिजे. आणि वंदनीय महाराजांना असं गोरक्षणच पहिली गोष्ट म्हणजे अपेक्षित नाही की जिथे मानवी मन हे दुखावल्या जाईल. म्हणूनच प्रत्येक गावागावामध्ये गोवंशाच्या रोग निवारणासाठी एक दवाखान्याची सोय असली पाहिजे, म्हणजे जेणेकरून तिच्यावर उपचार सुलभपणे करता येईल. त्याचप्रमाणे आहाराचं जर महत्व घेतलं, व्यायामाचं जर महत्व घेतलं तर आरोग्याची उत्तम गुरुकिल्ली म्हणजे व्यायाम. व्यायाम हा आपल्या शरीरासाठी अतिशय महत्वाचा आहे. व्यायामाबद्दल सांगताना महाराज म्हणतात की व्यायामाने सशक्त होतात स्नायू, व्यायामे मानव होय दीर्घायू, व्यायामाहीन कफपित्त वायू जर्जर करती अत्यंत. व्यायामामुळे आपले स्नायू बळकट होतात, आपल्या शरीराची रोग प्रतिकार शक्ती वाढायला लागते आणि त्याचप्रमाणे व्यक्तीची आयुर्मर्यादा सुद्धा वाढत असते. परंतु या उलट जर आपण व्यायाम न केला तर आपल्या शरीरामध्ये वात, कफ, पित्त या सर्व गोष्टींचा अंतर्भाव.